शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा जय जवान, जय जवान.
विजय असो. विजय असो. जय किसान. जय किसान.
जय जवान. युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने घनसावंगी तालुक्यातील ऊस बागायतदारांच्या न्याय हक्कासाठी चालू असलेला अविरत वीस दिवसापासूनचा लढा आज वेगळ्या वळणावरती येऊन ठेपलेला आहे. आज आत्तापर्यंत समर्थ सहकारी साखरखाना कारखाना युनिट नंबर एक यांनी चर्चेला बोलवलं होतं. तिथं चांगल्या पद्धतीने चर्चा झाली, परंतु ती निष्फळ ठरली, तोडगा निघाला नाही. आजच ब्ल्यू सफायरचे माननीय हिकमतदादा उडान यांनी देखील चार वाजता चर्चेला बोलवलं होतं. त्या ठिकाणी आम्ही सर्वजण जाणार आहोत. तत्पूर्वी आज सा समृद्धी समृद्धी साखर कारखान्यातून आतापर्यंत आपल्याला कुठलाही मेसेज आला नव्हता, म्हणून आज त्यांचा कार्यक्रम असल्याचं आमच्या सगळ्या टीमला कळालं आणि आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्यांना चालू हंगामाचा दर जाहीर करण्याबाबतची विचारणा करण्यासाठी गेलो होतो आणि ती विचारणा देखील आम्ही त्या ठिकाणी केली. काही गोष्टी हे आंदोलन करत असताना आमच्या निदर्शनास आता अशा येत आहेत की ठराविक काही कारखाने जरी चांगल्या संघ शेतकऱ्यांच्या लढ्याला एक चांगल्या बाजूने बघत जरी असले तरी समृद्धीसारख्या कारखान्यांनी देखील या लढ्याकडे चांगल्या भावनेनं बघावं. हा शेतकऱ्यांच्या पोराचा आवाज आहे, हा शेतकऱ्यांचा आवाज आहे, अशा भावनेनं जर त्यांनी पाहिलं तर कुठेतरी चर्चेतून तोडगा निघण्याची शक्यता आहे. परंतु तुम्ही तुमची वागणूक जर अशा पद्धतीने ठेवली की आम्ही तुमच्या विरोधात काम करतोय की काय, अशी भावना तुम्ही ठेवू नका. आम्ही पहिल्यापासून आमची टॅगलाईन आहे, ना कुणाच्या विरोधात ना कुणाच्या समर्थनार्थ, फक्त शेतकरी बापाच्या हितासाठी ही लढाई चालू आहे. हे अजूनही कारखानदाराने समजून घेतलेलं नाही. त्याच्यापेक्षा चहापेक्षा किटली गरम आहे असं म्हणतात, त्याचाही अनुभव थोडा आम्हाला आज आला. तिथले कर्मचाऱ्यांची जी उद्धट भाषा होती तीही आम्हाला पटली नाही. परंतु असो, हा लढा गोरगरिबांच्या हितासाठी आहे, त्यामुळं मान अपमान सगळं सहन करण्याची आम्ही शेतकरी पुत्रांची ताकद आहे आणि ती निश्चितपणे तुमच्यासाठी सहनही करू, हरकत नाही. त्याच्याबद्दल आम्ही जास्त वेळही घेणार नाही. फक्त एवढंच म्हणायचं आहे, कारखानदारांनी या भावना लोकभावना लक्षात घ्याव्यात. चर्चेतून तोडगा निघत असेल तर तो करावा. हे आंदोलन आम्ही कुणाचं नेतृत्व सिद्ध करण्यासाठी उभं केलेलं नाही किंवा हे आंदोलन स्टंटबाजी करण्यासाठी केलेलं नाही. परंतु जर ऊस उत्पादक ऊस उत्पादकांच्या जीवावर कारखाना चालत असेल आणि कारखानदार आणि ऊस ऊस उत्पादक यांचं एक अतूट नातं असेल तर त्यांच्यात सुसंवाद असणं गरजेचं आहे, हेच आम्ही पोटतिडकीनं सांगतोय. ऊसाचा भाव, आमच्या मालाचा भाव आम्हाला तुम्ही काय देणार आहेत हे जर तुम्ही सांगणार नसाल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय. आणि ते जर मागायला आम्ही येणार असाल आणि तुम्ही जर उद्धटपणाची भाषा कर्मचाऱ्याच्या मार्फत वापरत असाल तर हे सुद्धा अतिशय घातक आहे. आम्हाला एवढीच अपेक्षा होती की तुम्ही चर्चा करावी, त्यातून तोडगा निघावा. आमच्या मायबाप शेतकऱ्याला तीन हजार प्लस कसं जाता येईल, एकतीसशे बत्तीसशे कसे पदरात पडता येईल, लावणीचा खर्च वाढलाय, आम्ही मागतोय ते अवास्तव नाही.
तुम्ही जे देताय ती भीक नाही, हे सुद्धा तुम्ही समजून घेतलं पाहिजे. म्हणून तुमच्या आमच्यात संवाद राहिला पाहिजे, कारखानदार जगले पाहिजेत, त्याबरोबर शेतकरी टिकला पाहिजे, ही भावना घेऊन आंदोलन उभं केलंय. आम्ही तुमच्या विरोधात आंदोलन उभं केलं नाही. आणि कारखाने बंद पाडू हा शब्द कारखाना लगे कायमस्वरूपी बंद पाडण्यासाठी नाही, तर आमच्या मागण्या विचारात घेण्यासाठी ऊस बागायतदाराने स्वयंकृतीनं आपला ऊस न देण्याचं आणि वाहतूकदारांना आपली वाहतूक न करण्याचं गेलेलं आव्हान तीच अंतिम टप्प्यामध्ये कारखाना बंद पडण्यापर्यंत जाईल. इतकं साधं सिंपल हे गणित आहे. परंतु वड्याचं तेल वांग्यावर काढायचा असा प्रकार जर होत असेल तर हे योग्य नाही आम्हाला म्हणायचं आहे. परंतु मायबाप शेतकऱ्यांसाठी, ऊस बागायतदारांसाठी आम्ही सदैव सतर्क आहोत. आम्ही देखील हा लोकशाही आणि संविधिक संविधानिक मार्गाने हा लढा पुढे घेऊन जात आहोत. त्यात तसूभरही आम्ही मागे हटणार नाहीत. सगळ्या पातळीवरच्या तयाऱ्या आमच्या देखील आहेत, परंतु ज्या पद्धतीची गोरगरिबांच्या पोरांना हिनवण्याची भाषा होत असेल तर हे अत्यंत दुर्दैव आहे, हा शेतकऱ्यांचा अपमान आहे. असंही होता कामा नये. कारखानदाराशी आम्ही सुसंवाद करण्याशी कधीही तयार आहोत. एवढंच बोलतो. आज सहभागी सर्व संघर्ष समितीच्या टीमचं
यापुढे कारखान्याने बोलवल्याशिवाय त्याचं.
धन्यवाद. हो हा चालतं. जय जवान,
जय किसान.